नमस्कार मंडळी, बागवाली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या घरी बहरलेला मोगरा दाखवत आहे. तर हे माझं मोगऱ्याचं झाड आहे जे कुंडीमध्ये लावलं आहे मी, ज्याला अगदी सुंदर असे फुलं आलेले आहेत. आणि सगळ्यांना माहिती आहे की मोगरा हा उन्हाळ्यामध्ये खूप छान बहरतो. माझ्या झाडासोबत घडलेला किस्सा असा की ते मी टेरेसवर ठेवलेलं आहे, तर त्याला थोडं ऊन जास्त होत झालं होतं आणि माझं दुर्लक्ष झालं होतं त्या झाडाकडे, तर ते पूर्ण असं वाळलेलं होतं. पण मी आता त्याला थोडं पाण्याचं आच्छादन करून मॉइश्चर टिकवण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याला कमीत कमी सहा तास ऊन मिळेल अशा ठिकाणी त्याला ठेवलं आणि रोज असं पाणी, भरपूर पाणी त्याला देते. तर खूप उत्तम प्रमाणात त्याला फुलं आले आहेत आणि कळासुद्धा भरपूर आल्या. अगदी छोटंसं झाड आहे, फक्त जे वाळलेले पानं आणि फांद्या होत्या त्याची मी कटिंग केली आणि आता हे त्याला अगदी सुंदर बहार आले आहे आणि फुलं पण खूप रोज असे लागतात. तुम्ही पाहू शकता की खूप मोठं झाड नाही आहे, हे छोटंसं झाड आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अगदी छोट्याशा कुंडीमध्ये मोगऱ्याची कटिंग लावू शकता आणि अशा प्रमाणात तुम्हाला मोगरा हा मिळेल. तर तुम्ही अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.